नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तर आपण समोर पाहू शकता, Massey Ferguson 6028 हे मॉडेल 2022चे आहे. 28 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 216 तास चाललेला आहे. आपण ट्रॅक्टरच्या समोर टायर्स नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 8.3-20चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर फक्त 216 तास चाललेला आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसलाही प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. तर Massey Ferguson 6028 हे मॉडेल 2022चे आहे. 28 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 216 तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,10,000 रुपये. किंमत आहे 4,10,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.